जिल्हा परिषद निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये आमची फक्त एवढीच लढाई होती की स्थानिक विरुद्ध बाहेरचा, आणि या ठिकाणी बाहेरच्या उमेदवाराला दिल्यामुळे आम्ही गेली कित्येक वर्ष आमच्या मतदारसंघामध्ये काम करतोय. मग कुठेतरी सर्वसामान्य कार्यकर्त्याची इच्छा असते की आपण या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवावी आणि या उद्देशाने आम्ही या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये फॉर्म भरलेला. आमच्या मागे सर्व मतदार या मतदारसंघातील जेव्हा आम्ही फॉर्म भरला त्यावेळी सगळ्या गावात मतदारसंघातून फोन आला काही जणांचा की मॅडम तू फॉर्म भरू दे, मागे घेऊ नका तुम्ही, आणि मतदारही आमच्या बरोबर होते. पण आजच्या या पैशाच्या महासागरात आणि एकंदरीत जे फोनाफोनी व्हायला लागली या फॉर्म भरल्यापासून चार दिवसात, या सगळ्या गोष्टींमुळे मानसिक संतुलन बिघडल्यामुळे आम्ही या गोष्टीचा विचार केला की आपण यामध्ये करू शकत नाही. मतदार जरी आपल्या बरोबर असले तरी लोक विकले जाताना दिसत आहेत या आज मतदारसंघामध्ये, त्याच्यामुळे आपण कुठेतरी थांबलं पाहिजे या उद्देशाने आम्ही थांबायचा निर्णय घेतला. पण या सर्व ह्याच्यात मी सर्व मतदारांचे आम्हाला कोणी कोणी फोन केले, तुम्ही थांबा, आमचं सहकार्य आहे तुम्हाला, या सर्वांचे मी मनापासून आभार मानते.